जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून.
Gadchiroli जिल्हाधिकारी कार्यालयावर Gadchiroli जिल्ह्यातील आदिवासी बांधवांनी आदिवासी आरक्षण बचावकरिता जिल्हाधिकारी कार्यालयावर भर उन्हात महाआक्रोश मोर्चा सहा ऑक्टोबर रोजी नेण्यात आला. Gadchiroli शहर घोषणांनी तब्बल दणाणून गेले. अनुसूचित जमातीच्या सूचीमध्ये भटक्या जमातीच्या धनगर या बिगर आदिवासी जातीचा समावेश करण्याचा असंवैधानिक निर्णय घेऊ नये या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांना घेऊन आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने सहा ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर महाआक्रोश मोर्चा काढण्यात आला. आदिवासी बचाव, बोगस हटाव, आदिवासी कौन है, जंगल का शेर है अशा घोषणांनी Gadchiroli जिल्हाधिकारी परिसर दणाणून गेले. यावेळी Gadchiroli चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार नामदेव किरसान म्हणाले की, भारतीय संविधानाअंतर्गत आदिवासींना संविधानिक आरक्षण प्राप्त झाले आहे, परंतु महाराष्ट्रातील राज्य सरकार अविस असंवैधानिकरित्या बोगस धनगर समाजाला खऱ्या आदिवासीमध्ये समावेश करू इच्छितो. या विरुद्ध लेखी निवेदन राज्य सरकार, केंद्र सरकारकडे सादर केले आहे, तरी येत्या संसदेत आपण आवाज उठवणार असाही त्यांनी यावेळी आपले मत व्यक्त केले. खऱ्या आदिवासीवर हा अन्यायकारक निर्णय असून अनुसूचित जमातीतून धनगर समाजाला आरक्षण दिल्यास मी आमदारकीचा राजीनामा देईल असा इशारा Gadchiroli विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर देवराव होळी यांनी यावेळी उपस्थितांना संबोधित करताना म्हणाले. आता आपण थेट Gadchiroli जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जे घडलं आहे ते आपण आपल्या स्क्रीनवर पाहूया.
कधी कधी राजीनामा कधी देणार? दिवसा गेले आहेत, दोन महिने राहिलेत फक्त.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.